नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एक दोन तीन जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय होत असून हे वारे भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे आणि त्यामुळे मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून पुढील तीन दिवसात महाराष्ट्र राज्यात काही भागात जबरदस्त मुसळधार तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस एक दोन तीन जुलै दोन हजार चोवीस अर्थात महाराष्ट्रात पुढील तीन दिवसामध्ये या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा, रामगुंडम, हैदराबाद इकडे मध्यम हलका असून काही भागात जोरदार पावसाचा अंदाज रामगुंडम, विजयवाडा, विशाखापट्टणम या भागात राहील. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद, कोरबा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव तसेच निबाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, वारासिवनी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, लांजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. देवरी आणि चिंचोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, चिंचघर तसेच बोंडगाव, कुरखेडा, बालिटोला, मार्कासा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, रामटेकलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक तसेच कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज हा नागपूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. तसे बोरीकोकटी, दुतीवाडा, कोडाली इकडे जोरदार स्वरूपात राहील. काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड आणि दुर्गवाडा, काटी, मोर्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, राळेगाव, दुर्गपिंपरी, वाडकी, पुणे या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चारगोपैकी चिमूर, ब्रह्मपुरीला मध्यम स्वरूपात राहील. कुटवाडा, मोरली तसेच भद्रावती, वणीकायर, भाटाळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणीकायरला हलका मध्यम राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे अष्टी, मुलचेरा तसेच घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, मोल, सावली, वलनी, सिंदेवाही, राजुळीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दिघोरी, किमटी, मेंदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालिटोला, मालवेरा, मुरमगाव, धनोरा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीलाही जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी, घोटला मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा आसपासचा परिसर इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर कॅपलाही मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाची शक्यता रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी या भागात राहील. पुसद, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटकेट, दारव्हा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्गपिंपरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाबुलगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पुलगाव, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसेच अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारीला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, मोर्शीला जोरदार स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, अस्सीगाव, अंजनगाव, सोजी मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चिखलदरा, रिसालदानीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जहमद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू तसेच अंद्रुणा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या या भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, दिघी, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर, बोहोड, पिंपरीगाव मोठाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गेडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, रिताट, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, साप्तगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताडला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरसुंदी, हिमायतनगर, तमसा मध्यम हलका पाऊस राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा इकडे मध्यम हलका राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूरला हलका राहील. हाणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. बाटंजी, किल्लारणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल, लातूर रोड, लातूर तसेच घाटेगाव, औसा, खिनतोट, पेठ, मुरुड, बोकडा, रेणापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. धाराशिवकडे पावसाचा अंदाज नळदुर्ग, मुरुम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला, वटकरी, आलूर मध्यम स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता वडोला, तांदवाडी, वरबंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये एडशी पेटलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेट, बोम, पातुरखडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसला, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यात धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचोड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पानवाडी, परतूर, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद तसेच सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम स्वरूपात राहील. अनवा, अजंठा मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. दहीगावने, पैठण आणि धाकेपाल, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरला मुसळधार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगरलाही मुसळधार स्वरूपात राहील. पिंपरी सनासी इकडे मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, अंबाला तसेच साईगवन, चाळीसगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगोपाचरा, पौर, जामनेरलाही मुसळधार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, दासराखेड इकडे मुसळधार स्वरूपात राहील. चोपडा, आटगाव तसेच हिरापुरा, काडोळे, फैजपूर, यावल, जानोरी, पाली स्टेशन मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात जालोर, जापुरे, गुडी, इसाले, भालवडी, सांगवी, सुले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, नांद्राणे, चिमठाणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे मध्यम स्वरूपात राहील. अरबी बकुरलाई मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, मसाले मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, नवापूर, अंमली कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. अंजाले, राणाला, दोंडाईचा, सुतराणे, नंदुरबार इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शहादा, तलोडा, अक्कलकुवा आणि लगतचा परिसर बघितला असता बोरचाक या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोरवड, चिंचली, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव, सौदाणे, मालगाव, नांद्राणे हलका मध्यम राहील. ओझर, कळवण, देवळा तसेच वणी, डोडंबे, चांदवाडलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी तसेच ममदापूर, येवला, बारम, लासलगाव, पटोदा मध्यम स्वरूपात राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, निमगाव, सिन्नर, सिन्नर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांडुर्लीलाही जोरदार स्वरूपात राहील. लाडाची अरसूल, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून हिरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंडगाववाडीवरे, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, खर्डी, वा उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेनवा, सम्राट गोंडा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नोर, सपाले, वसई विरार, उंबरपाडा, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण ठाणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नरेल, पेठ, कर्जत, कुसरलाही जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, आले वाडा, मंचर, बाबल, मलठण, कवठे, शिरूर तसेच नार्वे, बोरी, पारगाव, सुद्रुक मध्यम हलका राहील. चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, लोणी, कालभोर, दायरीलाही मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, सासवड, जेजुरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, व्याहाले, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, कलसित, मुरुड, जिंजरा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, पिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, आले, टाकळी ढोकेश्वर तसेच नार्वे, बोरी या भागात मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डी, अमरापूर, शिरळमाका, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, इंदापूर, खोंडे, सेसेस, परांडा, कुरवाडी, अरणगाव, वरभंग, पाणीगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, मौद बुद्रुक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
घेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, म्हसवड इकडे हलका पाऊस राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, लोणात, खंडाळाबाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवराव, मोलदिक्सल, निंदा, देवडी, औंध, पुसेवाली मध्यम स्वरूपात राहील. उमराज, कराड, कडेगाव तसंच लगतचा परिसर बघितला असता मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, तासगाव मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, माखंजण, मारगाव, तांबे, गुहागर तसेच खेड, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे जिथवील, किनी, कोडाली, आष्टा, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, निपाणी, चिकोडी, गारगोटी, अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा आणि राजापूर, रायपटण इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नेरवा, मुलगुंड, रत्नागिरी, पुनागड, वडापेठ, विजयदुर्ग इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि राजापूर, रायपटण, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस हा पुढील तीन दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम हलका राहील. शिरगोपी, मंगसुळी तसेच लगतचा परिसर बघितला असता दागलपूर, कानामडी, अडाली, तेलसंग मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, नागज, कोची, घेरडी या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे सांगली जिल्ह्याकडे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राधानगरी, पोंडा, कुणकेश्वर, वायगणी, पोईप कासल, कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. महापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, अल्रणा, पिचेलियम, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटी, मडगाव, कुचकोडी, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.